नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गव्हाचे पीक हे मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. महाराष्ट्रात घेतल्या जाणाऱ्या अन्नधान्यांपैकी गहू हे रब्बी हंगामातील एक महत्त्वाचं पीक आहे. गहू हा जिरायती आणि बागायत अशा दोन्ही प्रकारे घेतला जातो. आज आपण गहू लागवडीसाठी गव्हाच्या टॉप पाच जातींची ओळख बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, गव्हाचं पहिलं वाण म्हणजेच की त्र्यंबक याचा कालावधी हा एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसांचा आहे. म्हणजेच की एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसांत हे वाण काढणीसाठी येते. याची उत्पादन क्षमता जर पाहिली तर ती अठरा ते वीस क्विंटल ही प्रति एकरी आहे. हे वाण एक सरबती वाण आहे आणि गव्हावर येणारा तांबोरा या रोगासाठी हे एक प्रतिकारक्षम वाण आहे. चपाती करण्यासाठी देखील हे वाण योग्य आहे आणि त्र्यंबक या वाणाचे दाणे हे जाड असतात आणि ता तेजदार असतात. शेतकरी मित्रांनो, यानंतरचं वाण म्हणजेच की गोदावरी हे वाण. गोदावरी हे वाण बागायती आणि जिरायती अशा दोन्ही क्षेत्रासाठी पेरणी करण्यायोग्य वाण आहे. याची उत्पादन क्षमता ही अठरा ते वीस क्विंटल ही प्रति एकरी आहे. हे वाण एकशे दहा दिवसांच्या कालावधीमध्ये काढणीसाठी येत असतं. हे वाण एक बन्सी वाण आहे, म्हणजेच की प्रोटीन्स, विटामिन्स आणि मिनरल्स या घटकांनी युक्त हे एक वाण आहे. तांबोरा रोगास देखील हे वाण प्रतिकारक्षम आहे. गोदावरी हे वाण रवा, शेवया, कुरडई करण्यासाठी उत्तम गव्हाचे वाण आहे. यामध्ये प्रथिनांचं प्रमाण जर पाहिलं तर ते बारा टक्के असतं आणि मोठे दाणे आणि पिवळसर रंगाचे दाणे असणारे हे वाण आहे. शेतकरी मित्रांनो, यापुढील गव्हाचं वाण म्हणजेच की तपोवन ह्या वाणाचा कालावधी हा एकशे पंधरा दिवसांचा असून अठरा ते वीस क्विंटल प्रति एकरी याची उत्पादन क्षमता आहे. शेतकरी मित्रांनो, तपोवन हे एक सरबती वाण आहे आणि बागायती वेळेवर पेरणीसाठी हे एक उत्तम असे तपोवन वाण आहे. याचा वापर चपाती करण्यासाठी होतो आणि पावसासाठी हे अनुकूल वाण आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला बागायती उशिरा पेरणी करायची असेल तर त्यासाठी आपण एन के ए डब्ल्यू सेहेचाळीस सत्तावीस हे एकशे पाच दिवसांचा कालावधी असणाऱ्या वाणाची आपण निवड करू शकतात. या वाणाचं उत्पादन हे सोळा ते अठरा क्विंटल प्रति एकरी आपल्याला मिळू शकतं. हे एक सरबती वाण आहे. तंबोरा रोगास देखील प्रतिकारक्षम असलेले हे वाण आहे. चपाती करण्यासाठी योग्य वाण समजल्या जातं आणि उशिरा येणाऱ्या तापमानास सहनशील वाण असल्यामुळे उशिरा पेरणीसाठी एन के ए डब्ल्यू सेहेचाळीस सत्तावीस हे वाण योग्य आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर जिरायत किंवा मग मर्यादित पाण्यावर गव्हा गव्हाची पेरणी करायची असेल तर त्यासाठी आपण नेत्रावती या वाणाची निवड करू शकतात. एकशे दहा दिवसांच्या कालावधीचे हे वाण कमी पाण्यावर पेरणी योग्य आहे. या वाणाची उत्पादन क्षमता ही दहा ते बारा क्विंटल प्रति एकरी आहे. हा सरबती वाण असून तांबेरा या रोगास देखील प्रतिकारक्षम वाण आहे. नेत्रावती वाण हा चपातीसाठी उत्तम आहे. यात बारा टक्के प्रथिनांचं प्रमाण असल्याला आपल्याला पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे काही वाणांची निवड आपण गहू पेरणीसाठी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, जिरायत पेरणीसाठी तीस ते चाळीस किलो बियाणे प्रति एकरी वापरावं. बागायती पेरणीसाठी चाळीस किलो बियाणे हे प्रति एकरी आणि जर आपण बागायत आणि उशिरा पेरणी करत असाल तर त्यासाठी प्रति एकरी आपण पन्नास ते साठ किलो बियाण्यांचा वापर करावा. शेतकरी मित्रांनो, गहू लागवडीसाठी पाण्याचा चांगला निचरा होणारी मध्यम ते भारी जमीन ही गहू पेरणीसाठी निवडावीत आणि वरील सांगितल्याप्रमाणे योग्य वाणाची निवड करून गहू पेरणी आपण करावीत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे गव्हाच्या टॉप पाच व्हरायट्यांबद्दल थोडक्यात माहिती आपण घेतली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेतीतंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.